घरी नाही दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली मिळेना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली मिळेना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली मिळेना ऐकायला. अन कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी काम धंदा, करीत होते मी काम धंदा. हात माझा शेणाने भरलेला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा शेणाने भरलेला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली मिळेना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी भाजी पोळ्या, करीत होते मी भाजी पोळ्या. हात माझा पिठान भरलेला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. हात माझा पिठाने भरलेला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली मिळेना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी ताक लोणी, करीत होते मी ताक लोणी. हात माझा होता ग लोण्याला, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. हात माझा होता लोण्याला, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली मिळेना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने. हात माझा हरी चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. हात माझा हरी चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली मिळेना ऐकायला. घरी नाही दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली मिळेना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला.